शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता पुढे सरकू लागला आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल असे वातावरण आता निर्माण होऊ लागलं आहे. एकूणच या पार्श्वभूमीवर पुढील अठ्ठेचाळीस तासात हवामानात काय बदल होतील या संदर्भातला अंदाज आपण घेणारच आहोत. त्याचबरोबर एक्सटेंडेड फॉरकॉस्ट या मॉडेलचे जे चार आठवड्याचा अंदाज असतो त्याच्यावरही बारकाईने नजर टाकणार आहोत. येत्या चोवीस तासात महाराष्ट्रात कुठल्याही पावसाचा अंदाज नाही. शिवाय अठ्ठेचाळीस तासात देखील महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज जे एफ एस मॉडेलच्या टेन डेज फॉरकॉस्ट या मॉडेलने दाखवलेला नाही. आपण स्कायमेट वेदरचाही अंदाज घेतला अठ्ठेचाळीस तासासाठी तर एकवीस किंवा बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. आपण महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती संदर्भात जर थोडक्यात अंदाज घेतला तर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात थोडीफार ढगाळ परिस्थिती राहू शकते. महाराष्ट्रात सध्या एक हजार बारा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, जो सध्या पावसास अनुकूल नाही. बावीस तारखेला देखील हवेच्या दाबात फारसा फरक पडत नाही. उद्या पहाटे फारशी थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता नाही. मात्र नाशिक आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थंडीचं प्रमाण बावीस तारखेला वाढायला सुरुवात होईल. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये केवळ चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच आपण बघता नाशिक आणि परिसरामध्ये थोडं उद्या ढगाळ वातावरण राहू शकतं. संपूर्ण महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती जरी राहिली तरी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात निर्माण होण्याचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात नाही. आपण प्रत्येक दिवशी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ छोटा असल्यामुळे इतर माहितीचा समावेश करतो. आज आपण पुढील चार आठवड्याचा अंदाज या अठ्ठेचाळीस तासाच्या अंदाजाला जोडला तर बावीस तारखेपर्यंत केवळ उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव राहणार आहे. मात्र बावीस ते एकोणतीस फेब्रुवारीच्या दरम्यान थोडं पूर्व विदर्भात आणि मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये सुद्धा पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. मात्र विदर्भात एकोणतीस फेब्रुवारी ते सात मार्च या दरम्यान पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे.
पुन्हा जवळपास चौदा मार्चपर्यंत आपण नजर टाकली तर मात्र सात ते चौदा या दरम्यान पावसाचा अंदाज आत्ता तरी दिलेला नाही. मात्र आपण या चारही आठवड्यात बारकाईने नजर टाकली तर डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत राहणार आहेत, म्हणजे उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचं प्रमाण वाढणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो की पहिल्या आठवड्यामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात फारसं पावसाळी वातावरण नाही. त्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये थोडी वाढ होताना दिसते, तिसऱ्या आठवड्यामध्ये त्यामध्ये अधिक वाढ होताना दिसते आणि चौथ्या आठवड्यातही अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्पयुक्त ढग राहणार आहेत. कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात जर पावसाळी वातावरण असेल तर यामध्ये ट्रफलाईन तयार होऊन महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होतं आणि त्यामुळे अशी परिस्थिती जवळपास दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे विदर्भात पुन्हा पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. एकूणच सर्व अंदाजांचा सारांश काढला तर मार्च महिन्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात अवकाळी पावसाचं वातावरण राहणार आहे. मात्र यामुळे फार नुकसान किंवा गेल्या वर्षीसारखा तीव्र अशा प्रकारचा अवकाळी पाऊस होण्याची शक्यता नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.